अरे संतन के संग लाग, तेरी अच्छी बनेगी. संतांच्या संगतीमध्ये काय होतं? संतांच्या संगतीमध्ये अरे वाल्या कोळ्याचा सुद्धा वाल्मिकी महर्षी बनतो. दुष्ट जरी असला तरी तो साधू बनतो. ही संतांच्या संगतीची वा. आलीस जा. विठ्ठल विठ्ठल. आले म्हणून सांगते ती बी आल्यावर. चांगल्यांच्या संगतीत राहा, संतांच्या संगतीमध्ये राहा. पण बऱ्याच वेळा असं होतं,
संगती पंगती देवासवे गडे.
संगती पंगती देवासवे गडे, नित्य नित्य जोडे तेची साज. अरे संतांच्या संगतीमध्ये काय मिळतं? संतांच्या संगतीमध्ये सुख या संत समागमे, नित्य तुडावे तुझिया नामे, दहन होती सकळ कर्मे, सर्व काळ प्रेमे डुलत असो. सुखी व्हायचं असेल संतांच्या संगतीमध्ये राहा. पण बऱ्याच वेळा माणसं संत ओळखण्यात चुकतात. विठ्ठल विठ्ठल. बऱ्याच वेळा माणसं बाहेरचा वेश बघून भुलतात. टिळे टोपी माळा, मुद्रांचे गबाळ, पण आतलं काय काय माहितीये? अरे ऊपर से तो खूब बनी, ऊपर से तो खूब बनी, अंदर की राम जाने. विठ्ठल विठ्ठल. धोका आहे मंडळी, लक्षात घ्या, धोका आहे. संत नसताना जर एखाद्याला संत मानलं तर तिथेही धोका होतो, आणि संत असताना जर एखाद्याला संत नाही मानलं तर तिथेही धोका होतो. धोका दोन्हीकडे आहे. संत असावा आणि संत त्याला आपण मानावा. संत असताना जर नाही मानला तरी धोका, आणि संत नसताना जर मानला तरी धोका. दोन्ही उदाहरणं सांगतो मी तुम्हाला, मोठे मोठे उदाहरण आहेत, लहान सहान नाही. कौरवांच्या पक्षातही संत होते विदुर काकांच्या रूपानं. कौरव पक्षातही संत होते विदुर काकांच्या रूपानं, पण कौरवांनी ओळखलं नाही, नाश झाला. विदुर काका संत असताना त्यांनी संत मानलं नाही, विनाश झाला. आणि रावण संत नसताना सीतामाईनं संत मानला, तिथेही रामायण घडलं ना, तिथेही रामायण घडलं. अरे संत नसताना संत मानला, रामायण घडतं. आणि संत असताना जर संत नाही मानला तर विनाश होतो. विठ्ठल विठ्ठल. आणि आता याचंच होतंय, बऱ्याच वेळा आपण एखाद्याला भुलतो, त्याच्या मागे लागतो, मग तोच एके दिवशी जेलमध्ये जाऊन बसतो. बाकीच्याने काय करायचं?
ज्याला आपण संत मानावं, जर तोच एखाद्या वाम मार्गावर सापडावा, मग आपण इतके दिवस त्याच्या मागे गेलो, त्याचं फळ काय? एक विनंती करेन, कुण्याही माणसांना संत साधू म्हणून त्यांच्या मागं लागण्यापेक्षा अरे जगद्गुरु तुकोबारायांची गाथा म्हणजे आपल्यासाठी साक्षात तुकोबाराय आहेत आणि जगद्गुरु विश्वमाऊली ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी म्हणजे आपल्यासाठी साक्षात ज्ञानोबाराय आहेत. बाकी कोणालाही शरण जाण्यापेक्षा फक्त गाथ्याला आणि ज्ञानेश्वरीला शरण जा, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.
विठ्ठल.
तुम्हाला कुठलाही प्रश्न असू द्या, तुमच्या मनात कसलीही शंका असू द्या, तुम्ही गाथ्याला विचारा, गाथा तुमच्या शंकेचं समाधान करेल. आणि याच्या पुढे जाऊन बोलू, जर तुमच्या शंकेचं समाधान गाथ्यात नाही झालं तर तो गाथाच नाही.
विठ्ठल.
जर तुमच्या प्रश्नाचं उत्तर ज्ञानेश्वरीत नाही मिळालं तर ती ज्ञानेश्वरीच नाही. पण अंतःकरणापासून शरण जा आणि आपल्या भावना तिला विचारा आणि आपले प्रश्न त्यांना विचारा, सगळं सापडतं तुम्हाला, सगळं मिळतं. अरे जे गाथ्यात आणि ज्ञानेश्वरीत नाही ते कुठंच नाही. हा.
ओम नमो त्याचे.
असं बघू बघू, इकडे बघू.
हा,
छान छान.
बाधा समाधी.
विठ्ठल.
गाथा आणि ज्ञानेश्वरी हे आपल्यासाठी साक्षात ज्ञानोबाराय आणि तुकोबाराय आहेत आणि त्यांना शरण जा, त्यांची साधना करा. आयुष्यात एकही शंका राहणार नाही आणि आयुष्यात एकही संशय डोक्यामध्ये राहणार नाही. आयुष्यामध्ये कुठलाच तुमचा प्रश्न अनुत्तरित राहणार नाही याची गॅरंटी मी देतो. पण तेवढ्या सद्भावनेनं शरण जावं लागतं बरं का. उगाच टाइमपास म्हणून करायचं नाही.
विठ्ठल विठ्ठल.
उगाच टाइमपास म्हणून करायचं नाही तर बरीच माणसं, मी आमच्या गावातल्या एका माणसाला विचारलं, भाऊ 2 दिवस दिसलाच ना तुम्ही, कुठे गेलता? गावातल्या माणसाला आमच्या 2 दिवस दिसला ना, कुठे गेलता? भाऊनं सांगितलं, तुम्हाला माहित नाही का महाराज? नाही काय? अहो तुम आमच्या मागे नाही का ती महिन्याचा पंढरपूरचा हेलपाटा, तिकडे गेलो. पंढरपूरचा महिन्याचा काय हेलपाटा, वारी नाही, महिन्याचा पंढरपूरचा हेलपाटा. हा आता बाहेर जायचं.
विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. हा, जास्त नाही खपत.
विठ्ठल विठ्ठल.
ते भाऊ म्हणले, तुम्हाला माहित नाही का, आमच्या मागे तो महिन्याचा पंढरपूरचा हेलपाट आहे. वारीची भावना नसेल तर पंढरपूरला जाण्यात काही अर्थ नाही. मी त्यांना म्हणलं, मग एवढ्या लांबचा हेलपाटा करण्यापेक्षा आपल्या गावाच्या भोवताली 2-3 मारी जावा भागत आहे, एवढ्या लांबाचा हेलपाटा कशाला करायचा आहे? भाव नसेल तर त्या कृतीला काही अर्थ राहत नाही, भाव नसेल तर त्या करण्याला काही किंमत राहत नाही. सखूबाईनं विचारलं ठकूबाईला, ठकूबाई जेवण झालं का? ठकूबाई म्हणल्या नाही अजून. अहो 2 वाजले की का नाही जेवण झालं अजून, एवढा उशीर का बरं केला? ठकूबाईने सरळ सांगितलं, देवावर पाणी वाटायचं राहिले अजून, पुजायचं नाही, देवावर पाणी वाटायचं राहिले. मी आम्हाला हापशाखाली बस धुईत, देव ठेवू हापशाखाली बस हापशी एक घंटाभर चटणी गते धुवून. दुसरी ठकूबाई तर याच्या पुढे जाऊन बोलली, देव इसळायचे राहिले. मी आम्हाला घाल भांड्यात बस कालवीत मध्ये निघत ते सोडून. तिसरी नंतर ह्याच्या पुढं पाऊल टाकलं, देव खांगाळायचे राहिले.
विठ्ठल.
आणि त्या कृतीमागे जर देव पूजण्याचा भाव नसेल, देव विसरण्याचा, देव खंगाळण्याचा, देवावर पाणी ओतण्याचा भाव असेल तर त्या कृतीला काही अर्थ नाही हो. कृतीला काही किंमत नाही. तुम्ही कोणत्या भावनेला करता त्या भावनेला किंमत आहे. प्रेमाविन भजन, नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचून काय. अरे वाचून काय,
अर्थाविना पोथी वाचून.
अरे.